नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगारात लवकरच होणार अखेरची वाढ, कसा होणार एक कोटी कर्मचाऱ्यांना फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुमारे एक कोटी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी येणार आहे. कर्मचारी सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत त्यांच्या अंतिम वेतनवाढीची वाट पाहत आहेत. जुलै दोन हजार पंचवीस साठी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत वाढ लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा आहे. ही वाढ जुलैपासून लागू होईल, पण पैसे सहसा ऑक्टोबरपर्यंत खात्यात येतात. हा काळ सणाच्या हंगामाचा अगदी आधीचा आहे. ही येणारी वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटची असेल. जानेवारी दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. तो डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संपत आहे. यामध्ये सुमारे तेहतीस लाख कर्मचारी आणि सहासष्ट लाख पेन्शनधारकांचा समावेश असेल. सरकारने यावर्षी मार्चमध्ये महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली होती. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून यात मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के पर्यंत वाढ झाली आहे. याचा उद्देश महागाईचा प्रभाव कमी करणं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात डीए हा एक महत्त्वाचा भाग असतो. सर्वांचं लक्ष आता आठव्या वेतन आयोगाकडे आहे. तो जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार. महागाई भत्ता शून्यावर येईल. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल, कारण इंडेक्सचा आधार बदलतो. उदाहरणार्थ दोन हजार सोळा मध्ये सातव्या वेतन आयोगापूर्वी महागाई भत्ता मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस टक्के पर्यंत पोहोचला होता. ॲबिट कॅ- कॅपिटलचा अंदाज असा आहे की जर सातव्या वेतन आयोगाच्या समाप्तीपूर्वी डीए साठ टक्के पर्यंत वाढला तर नवीन रचनेनुसार पगारात सुमारे चौदा टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि गेल्या चार कमिशनमध्ये ही सर्वात कमी वाढ असेल. आठव्या वेतन आयोगावर लक्ष. आता सर्वांच्या नजरा आठव्या वेतन आयोगावर आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तो लागू होण्याची अपेक्षा आहे, परंतु सरकारनं अद्याप याबद्दल काहीही निर्णय घेतलेला नाही. तसंच कोणत्याही सदस्यांची नियुक्ती केलेली नाही. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की त्याच्या अंमलबजावणीत दीड ते दोन वर्षाचा विलंब होऊ शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना मागील कालावधीची थकबाकी मिळू शकते. धन्यवाद.